श्री गणेशाला सुखकर्ता आणि विघ्नहर्ता म्हटलं जातं. विघ्नांचं हरण करणाऱ्या रूपात आहे अष्टविनायकांपैकी पाचवा गणपती ओझरचा विघ्नहर. त्याला विघ्नेश्वर असंही म्हणतात. या ठिकाणी श्री गणपतीनं विघ्नासूर राक्षसाला पराभूत केलं म्हणून विघ्नेश्वर नाव रूढ झालं असं आख्यायिका सांगते. राजा अभिनंदन यांनी त्रिलोकाधीश होण्यासाठी यज्ञ सुरू केला. त्यामुळं घाबरलेल्या इंद्रानं या यज्ञात विघ्न आणण्यासाठी विघ्नासूर राक्षसाला विघ्न आणण्यासाठी सांगितलं. विघ्नासुराच्या त्रासाला कंटाळलेल्या ऋषीमुनींनी श्री गणेशाला विनंती केली. श्री गणेशानं त्याला पराभूत केलंच आणि माझी पूजा होईल त्या ठिकाणी तू येणार नाहीस या अटीवर सोडून दिलं. तेव्हा विघ्नासुरानं श्री गणेशाला विनंती केली की माझं नाव घ्यावं आणि इथेच वास्तव्य करावं. श्री गणेशानं ते मान्य केलं. पुणे जिल्ह्यात जुन्नर तालुक्यात ओझर या गावी श्री विघ्नहराचं मंदिर आहे. मंदिराच्या भिंतींवर सुंदर चित्र आणि शिल्प आहेत. पूर्वाभिमुख गणेश मूर्तीची सोंड डावीकडे आहे. अतिशय प्रसन्न स्वयंभू असणाऱ्या विघ्नेश्वराची मूर्ती लांब रुंद आहे. डोळ्यात माणिक आणि कपाळावर हिरा आहे. आजूबाजूला रिद्धी सिद्धी आहेत. मंदिराच्या चारही बाजूंना भक्कम तटबंदी आहे. विघ्नहारी विघ्नहर्ता स्वयंभू विघ्नेश्वराचा हा सोहळा डोळ्यांचं पारणं फेडणारा आहे. म्हणूनच अष्टविनायकांमधला सर्वात श्रीमंत गणपती असण्याचा मान श्री विघ्नेश्वराला जातो.